श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप छोटासा पण तितकाच प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण होण्यास अगदी भरभर मदत होणार आहे आणि ज्या काही इच्छा असतील त्या तुमच्या लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत असंच म्हणायचं आहे. पूर्ण झाल्याच आहेत असं म्हणायचं आहे. 100% यश मिळणार आहे असंच म्हणायचं आहे, किंवा मला यश मिळालेलंच आहे आणि मी नेहमीच यशस्वी आहे असंच म्हणायचं आहे. तर उपाय सांगते, त्यासाठी तुम्हाला एक पांढरा स्वच्छ नवीन रुमाल लागणार आहे. याआधी जेव्हा मी ही रेमेडी शेअर केली होती तेव्हा त्याच्या खाली इतके सुंदर कमेंट आले होते की ताई याचे रिझल्ट खरंच अफलातून आहेत, ना खर्च, ना काही जास्त तामझाम, ना पूजाविधी, ना कुठलं त्याला काही जप तप, फक्त उपाय करायचा, सोडून द्यायचा, विसरून जायचा, रोज नाही विचार करायचा मी हा उपाय केला ह्याच्या बदल्यात मला काय मिळेल, किती मिळेल, अजून कसं नाही मिळालं. उपाय कुठलाही करायचा, सांगेल तसा करायचा, सांगेल तेवढे दिवस करायचा, विसरून जायचा. जर माझी प्रगती होऊ शकते, जर लाखो जणांची प्रगती होऊ शकते, तर तुमची सुद्धा होऊ शकते. पुढचा नंबर तुमचाच तर नाही ना, हे नक्की बघा. रेमेडी खूप सोपी आहे, कोणत्याही दिवशी करू शकता. पण मी नेहमी सांगते, गुरुवार शुक्रवार जसा माझ्या आवडीचा आहे तशा पद्धतीनं कोणतीही रेमेडी जी निगेटिव्ह असतात ना, म्हणजे ब्लॅक मॅजिक वगैरे या शनिवारी करायच्या, पण ज्या चांगल्या पैशासाठी, प्रगतीसाठी, इच्छापूर्तीसाठी त्या गुरुवार आणि शुक्रवार करायच्या. अफलातून रिझल्ट येतात, येतात म्हणजे येतात, ह्याची खात्री मी तुम्हाला देते. एक रुमाल घ्यायचा आणि 5 coin घ्यायचे, एक एक रुपयाचे 5 coin घ्यायचे. ते जे coin आहेत ते आधी स्वच्छ धुवायचे, पुसायचे. आता उन्हाळा नाहीये, थोडा वेळ हवेत ठेवायचे. हे झाले की ते म्हणजे क्लीन होतात. 100 जणांचे हात लागलेले असतात, अर्थातच ते क्लीन होतात. नवीन रुमाल जरी आणला तरी सुद्धा तो त्याला सुद्धा 100 जणांचा हात लागलेला असतो. धुवायचा, वॉशिंग मशीनमध्ये नाही धुवायचा, कारण त्यात आपण सगळ्या प्रकारचे कपडे टाकतो. आपल्या हाताने न साबण लावता चांगल्या स्वच्छ पाण्यामध्ये भिजवायचा 10 मिनिट, तो पिळायचा, स्वच्छ वाळत घालायचा, जमिनीवर पडून द्यायचा नाही, त्याला चिमटा लावायचा. एवढे बारकावे सांगतेय कारण क्लीननेस महत्वाचा आहे, या उपायात स्वच्छता महत्वाची आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला एका शांत जागेवर बसायचं आहे. तुमची बेडरूम बेड असेल तरीही चालेल, कारण ही शांत जागा असते. बेडरूमचे दार लावून घ्यायचे, आतमध्ये बसायचे आणि तुम्हाला तो coin त्या रुमालामध्ये बांधायचा आहे. एक coin बांधायचा, एक इच्छा बोलायची, दुसरा coin बांधायचा, दुसरी इच्छा बोलायची, तिसरा coin बांधायचा, तिसरी इच्छा बोलायची. इच्छा कशी बोलायची? माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मला नोकरी लागली आहे, माझ्याकडे घर आहे. म्हणजे प्रेझेंट्समध्ये तुम्हाला बोलायचे, झालं आहे बोलायचे, होईल, होणार आहे, पाहिजे, नो. फक्त काय बोलायचंय? झाले आहे. जी काही तुमची इच्छा आहे, लग्न, माझे लग्न झाले आहे, that's it. एवढंच तुम्हाला ते 5 coin 5 इच्छा बोलत तुम्हाला रुमालामध्ये बांधायचे आहेत. आणि हा जो रुमाल आहे तो अशा ठिकाणी ठेवायचा, धुळीत वगैरे नाही, कपाट, बेडच्या खालचा स्टोरेज, स्वच्छ ठिकाणी, की जिथे तुमचा जो हात आहे तो वारंवार त्याला लागणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला तो ठेवायचा आहे आणि विसरून जायचा आहे. जेव्हा त्यातली एक एक इच्छा पूर्ण होऊ लागेल तसे तसे ते coin काढायचे आणि ते coin तुळशीच्या ह्याच्यात किंवा कुठल्याही रोपाच्या आतमध्ये असे खोचून टाकायचे. पूर्ण इच्छा झाल्या की तो रुमाल तुम्ही वापरात घेऊ शकता किंवा पुन्हा 5 कॉईनची रेमेडी करू शकता. तर इतकी सोपी रेमेडी आहे. आता समजा बेडमध्ये ठेवलं तर बेडमध्ये धूळ नाही ना, स्वच्छ करा मग ठेवा. त्याच्यावर नंतर धूळ बसली तर काही नाही, पण उपाय करताना स्वच्छता राखणे महत्त्वाचं आहे. आपलं मन क्लीन, तो रुमाल क्लीन, ते coin clean, ह्याला महत्त्व आहे. पिरियड सुतकाचा ह्याचा काही संबंध नाही, तरीही मी असं नाही शक्यतो सांगत तुम्हाला की कुठलेही उपाय पिरियड आणि सुतकामध्ये करा, शक्यतो चांगल्या दिवसांमध्ये करा. तुमच्या मुलांना यश मिळावे म्हणूनही तुम्ही करू शकता, तुमच्या पतीला यश मिळावे, तुम्हाला स्वतःला यश मिळावे, नातेसंबंध सुधारावेत, या प्रत्येक कामासाठी हे तुम्ही काम करू शकता. चला आता 2-3 गोष्टी दाखवते आणि व्हिडिओ लगेच थांबवते, व्हिडिओ मोठा करायचा नाहीये. नवग्रह चौकी आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या पत्रिकामध्ये एक तरी ग्रह बिघडलेला असतो आणि त्यामुळे सगळं घर बिघडून जातं. त्यासाठी नवग्रह चौकी जर देवघरामध्ये पूजा केली तर तुम्हाला त्याचे लगेच इन्स्टंट रिझल्ट मिळतात आणि तुमचे नवग्रह शांत होतात. नवग्रह मंदिरामध्ये रोज जाणे आपल्याला शक्य नाही आणि नवग्रहांची सेवा करणे सुद्धा तितकेच गरजेचे आहे. त्यामुळे यामध्ये सगळे नवग्रह आहेत, जवळून बघू शकता.
आणि लाकडी आहे, फुटण्याची वगैरे भीती नाही. पूजा कशी करायची? रोज कपड्याने पुसायचे, हळदी कुंकू चंदन जे काही असेल ते लावायचे, फूल व्हायचे, धूप उदबत्ती दाखवायचे आणि नवग्रहांना माझा नमस्कार एवढंच बोलायचं. जास्त काहीही करायचं नाही. त्याच्यावर अभिषेक पाणी अजिबात ओतायचं नाही, कारण मागे आहे लाकूड आणि ह्याला अभिषेकाची गरजच नसते पहिली गोष्ट. तर नवग्रह चौकी ज्यांना ज्यांना हवी आहे, खाली नंबर देत आहे, कृपया व्हॉट्सअप मेसेज करावा. गणेश रुद्राक्ष original Nepalian with certificate Ganesh रुद्राक्ष हा आपल्याकडे सर्वप्रथम आला आणि तुम्ही ह्याला भरपूर रिस्पॉन्स दिला. आज आपल्या जवळजवळ सगळ्या फॅमिलीच्या गळ्यात असेल. अजूनही कुणी नवीन बघत असाल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या गळ्यात गणेश रुद्राक्ष असावा. गणपतीची कृपा कोणाला नको आहे सांगा. विद्यार्थी, मोठे, स्त्री, पुरुष, वयस्कर सगळ्यांना हवी आहे. गणपतीच्या सोंडेचा आकार असलेला हा गणपती रुद्राक्ष ज्यांना हवा आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर मेसेज करा. तुम्हाला हा लाल धाग्यामध्ये बांधून मंगळवार किंवा चतुर्थी दिवशी फक्त याची कोरडी पूजा करायची. हळद कुंकू लाल फूल व्हायचे, हातात घेऊन ओम गम गणपते नमः तुमची इच्छा बोलायची, गळ्यात घालायचा. ह्याचा पिरियडचा मांसाहाराचा कोणताही संबंध नाही, कारण ही पाचमुखी रुद्राक्ष माळ नाही की जी घातल्यानंतर काही तुम्हाला पाळावे लागते. त्याला कोणतेही नियम नाहीत, न घाबरता घेऊ शकता. वळूया आपल्या आवडीचा विषय ब्रेसलेट. माझा हात बघायचा आहे, बांगड्या कमी ब्रेसलेट जास्त झालेले आहेत, कारण ह्याचा रिझल्ट मला खूप जास्त यायला लागलेला आहे. आता मनी मॅग्नेट ब्रेसलेट माझ्याही हातात आत्ता आहे, भरपूर काम करते मनी मॅग्नेट ब्रेसलेट. प्रत्येकाने अवश्य घ्या. घरात जेवढे मेंबर कमवते असतील त्या सगळ्यांसाठी घ्या. पत्नी कमवत नसेल तरी पत्नीसाठी घ्या, कारण पत्नीचे जरी हे सुधारले तर त्याच्या पतीला आपोआपच पैसा मिळतो. मनी मॅग्नेट. त्यानंतर प्रेमसंबंध, नातेसंबंधांसाठी लव ब्रेसलेट, ग्रीनजेट ब्रेसलेट जे विद्यार्थ्यांसाठी खास एज्युकेशनसाठी, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या करिअरच्या प्रगतीसाठी आहे. त्यानंतरचे जे आहे ते आहे सेवन चक्रा ब्रेसलेट. आपल्या शरीरातील सातही चक्र जागृत करण्याचे आणि वाईट नजर दोषांपासून दूर ठेवण्याचे काम करते सेवन चक्रा ब्रेसलेट. माझ्या आवडीचे तसेच आपले ॲक्टर सलमान खान आणि इतर अनेक ॲक्ट्रेस आणि इतर अनेक मोठे मोठे जे आत्तापर्यंतचे आहेत त्यांनी प्रत्येकाने हा इराणी फिरोजा वापरलेला आहे. रिझल्ट आल्याशिवाय राहत नाही. फिरोजा ब्रेसलेट. त्यानंतर सुलेमानी हकीक ब्रेसलेट आणि ॲमेथिस ब्रेसलेट जे व्यसनमुक्तीसाठी खास आहे. त्याचप्रमाणे ब्लॅक टर्मोलाइन ब्रेसलेट हे सुद्धा नजर सुरक्षा कवच यासाठी आहे. इविल I bracelet हे सुद्धा खूप चांगले आहे नजर दोषासाठी. त्याचप्रमाणे रोज ब्रेसलेट नातेसंबंधांसाठी आणि आपला 520चा राजा आणि रोज coin हा सुद्धा सगळ्यांनी घ्या, ह्याचा अफलातून फायदा होतो. या सगळ्या वस्तू जर तुम्ही एकत्र घेतल्या, म्हणजे जर तुम्ही एकदम 5-6 ब्रेसलेट घेतले तर तुम्हाला व्यवस्थित ऑफर प्राइसमध्ये मी देईन. ऑफर सध्या चालू आहे, तोपर्यंत लाभ घ्यावात अशी नम्र विनंती. ज्यांना ज्या वस्तू हव्या आहेत त्यांनी त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर संपर्क साधावा आणि आपली ऑर्डर येणार नाही अशी काळजी करून 100 मेसेज करून कृपया स्वतःला त्रास करून घेऊ नका. ऑर्डर पोचेल. आपल्याकडे सध्या इथे साताऱ्यामध्ये प्रचंड पाऊस चालू आहे, त्यामुळे कुरिअर बॉय घरापर्यंत येत नाहीये. ऑर्डर करून पॅक आहेत पण त्यामुळे तुमच्यापर्यंत पोचल्या नाहीयेत, त्या पोचतील, काळजी नसावी. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.